नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावानं बहिणो. तर चाललंय दाजीचं हो का मिरच्या नीट करायचं काय या. हा आता आपला बिझनेसच आहे मसाल्याचा, त्याच्यामुळं आपला आता ही अशीच कामं चालणार. आता ही काय बरीच मिरची नीट केली बरं काही, एवढी मिरची नीट केली, जवळपास 2 किलो मिरची नीट केली असेल. आता 2.5-2.5 किलोची पाकिट होती ना, बरीच मिरची आणलेली आहे. आता काय तुम्हाला दुपारच्या व्हिडिओमध्ये दाखवलं बरं का. वर वाळाय घातली, एक पाकिट इथंच ठेवलं होतं नीट करायसाठी, म्हणलं ही जरा निसायची आणि मग नंतर वाळू घालायची. आता काय माहिती का भावानं पण चांगली वाळून द्यावं लागेल जरा थोडी वलसार आहे. आता वरूनच अशी मिरची येते म्हणल्यानंतर ते मिरचीवाला तरी काय करणार आहे. हां आता प्रत्येक ठिकाणी जर आपण आणा गेलो तर वाळली मिरची असं नसतंच. आता आपल्याला इथून मागं चांगली मिरची दिली बरं का त्यांनी, वाळली वाळली खडंग मिरची दिली आपल्याला, म्हणजे वाळायला काही एवढी टाकायची गरज नाही बसली बरं का. पण ह्या वेळेस आता कसं आहे, एकतर अर्जंट, आता काय झालं बाबा बहिणीच्या ऑर्डर येऊन पडल्यात, सकाळी डिलिव्हरी करून आलो, दुपार झाली यायला. आता जी पुढची ऑर्डर आहे त्यासाठी ही काही मिरचीची तयारी चाललेली आहे. आता काय करतो माहिती आहे का बाबा, हो का बायको तर काय नीट करायला आली नाही इकडं, ही मिरची नीट करायला नाही आली. आता तुम्हाला दुपारच्या व्हिडिओमध्ये दाखवलं बरं का भावानं बहिणं की मी आलो लगेच मिरची वर वाळाय घातली आणि हो का मी जसं तुम्हाला दुपारी व्हिडिओ टाकलाय ना तसं नीट करायला बसलोय बरं का इथं मिरची. तसं मी आहे ना मिरच्याच नीट करीत बसलेलो इथं मी, म्हणजे हो का पाणी पिणी पियासाठी उठलोय फक्त, बाकीचं नाही काय. पाणी बी झालं गरम, पोरींना आणायला सांगावं लागेल पाणी तिकडून पियाला. पोरी जरा नीट करू लागत होती मला मिरची, ही काय पोरीने नीट केलेली आहे इथे काय. मग गेल्या जरा त्यांच्या हाताची लय आगाग व्हायला लागली आणि मग गेल्या पोरी तिकडे. येते बरं का. आता त्या शिवानीला हाका मारून पाणी आणाय सांगावं लागेल. तर पटापट भावानं बहिणो कसं आहे मिरचीची ऑर्डर करा.
नंबर तर आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतच असतो, तसं काय नाही. आता मला एक बोलायचं आहे भावांनो बहिणींनो, काय आहे माहिती का, आता आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये मी दुपार सकाळच्या बी व्हिडिओमध्ये म्हणलो ना, आता बी म्हणतोय. आता एका ताईंचा फोन आला, म्हणले तुमच्याकडे काय काय ही काय म्हणजे याला म्हणजे नुसताच मसालाच फक्त तुम्ही सांगताय, बाकीचं काय सांगतच नाही. आता भावांनो बहिणींनो प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण सांगतोय का नाही राव? प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण सांगतोय आपल्याकडे जी मटेरियल आपण अवेलेबल केलंय ना, वा सांडगे परत मसाला, जवस चटणी, शेंगदाणा चटणी, काळा चटणी, परत इसूर, परत काय मिरची पावडर, एवढं मटेरियल आपण सगळं अवेलेबल ठेवलेलं आहे. पण काय होतं की बा आता आपल्याला हीच लय ओव्हरलोड झालं, हीच काय उरकाता उरकाता उरकत नाही. तर काय केलं माहिती आहे का भावानं बहिणींनो, आपण आता जी आपलं काम आहे शेडचं, आता वैतागलं पहिलं मग काय मिस्त्री येईना, वैतागलो आपण बी आपलं, मग असंच लेट होत चाललंय 8 दिवस, का व्हायचं म्हणलं हां, म्हणून आहे ना दिलं दुसऱ्या मिस्त्रीला डायरेक्ट काम. येईन आता उद्याच्याला ते सकाळ डायरेक्ट. काय करता मग आता नेमकं आपण बाबा त्याला त्या माणसाला नसली सवड होत आपल्यापर्यंत यायची, तर मग आपण कोणा कोण का ना त्याची वाट न बघता आपलं अर्जंट काम आहे. आपलं एक तर नुकसान झालं, 4-5 दिवस नुकसान झालं ना आपलं. आता ते त्याच्या सवडी आणि तिने यायचं म्हणल्यानंतर आपल्याला नाही जुळू शकत ती. आता तुम्ही बघताय राव भावानं बहीण, किती दिवस झालं आपलं काम रखडून पडलंय, ती दाजीने खटं किती दिवस झालं खांदून ठेवलेलं. आणि मग आता ही एकतर ही अशी कामं करायची म्हणजे लय किचकट काम आहे. आता ही इकडे लक्ष द्यायचं का त्या शेडच्या कामाकडे लक्ष द्यायचं का कुणीकडे द्यायचं? हां, पण तरी बी आता ही दुसऱ्या मिस्त्रीला दिलं, ते म्हणला माझ्याकडे काय माणसं नाही तर तुम्हालाच हाताखाली यावं लागेल तिथं कामाला. येऊ बा आता काय करता, आता आपल्याला गरज आहे म्हणल्यानंतर. आता त्याला बनवायचं पैसे तर द्यायचंच द्यायचं, आणि शिवाय आपण हाताखाली राहणार आता त्याच्या. जोपर्यंत आपलं काम होत नाही ना तोपर्यंत आपण ते करून घेणार त्याच्याकडून. हाताखाली आपण राहायचं आणि तो करून घेणार फक्त काम. काय करता आता, नाईलाज टायमिंगला इथं माणसं कोणी येत नाहीत. अहो काय होतं माहिती का, मिस्त्री एका एका मिस्त्री 10-10 काम माग असतात, आणि मग ती काम ओव्हरलोड असल्यामुळं मग येत नाहीत, मग असं होतंय ना.
काय आहे माहिती आहे का भावानं बहिण, आता बघताय राव दाजी एकटा चाललंय काम दाजीचं, बायकोनी यायला पाहिजे का नको राव? मिरची नीट करायला पाहिजे ना, पण यायला पाहिजे का नको? बरं काय भावानं बहीण, किचकट काम आहे, एकट्या माणसाला कवर उरकायचं बघा बरं तुम्ही आता. मग आता बघा शेडची कामं बघायची का ही मटेरियल निवडायचं बघायचं का कोणचं करायचं सांगा आता, तुमच्याच म्हणणं होते आता. हां आता तुम्ही म्हणता ना काय दाजी बायकोबद्दल बोलतो बोलतो बोलतो, सोपं आहे का? गाड्यावर गाड्याची माणसं बाहेरची कामं बी आता 3 दिवस झालं दाजी सलग तालुक्याला ही हेलपाडा मारीत आहे. हां आज ही काम केलं, उद्या ती काम केलं, परवा दिवशी ती काम, काय पण दाजीच्या पायाला दम हाय का नाही राव भावानं बहिणी. सकाळी आता तुम्ही बघितलं, तुम्हाला दाखवलं मी, तालुक्याला जाऊन ती डिलिव्हरी करून आलो पार्सल, तिथून येऊन ही कामं केली. काय आता काय कोणचं कोणचं करावं भावानं बहिणी? हां म्हणजे आराम नाही ना राव भावानं बहिणी, हाय का आराम जीवाला इथं? अजिबात जीवाला आराम नाही बाबा आपल्या तर. पण आता काय आहे, बायको म्हणते दिलाय तुम्हाला बिझनेस टाकून आणि मग करा, नाही तिकडे 2 मजूर लावा, नाही तर काही करा, मला सांगूच नका अजिबात. हां आता जर 2 मजूर लावा तर दाजीला परवडन का भावानं बहिणी? सगळं रोजंदारीत जायचं ना राव. हां अय शिवण्या, अय शिवणे, काय पोरी तिकडं आवाज येणं काय व्हायना. हा अय शिवण्या, अय शिवण्या, आवाज जात नाही आपला का काय तिकडे कडे नेमका? अय अपूर्वा, अय अपूर्वा, अरे पाण्याची बाटली घेऊन या, पाण्याची बाटली, पाण्याची बाटली घेऊन ये ना, ताण लागली इकडे, कोरड पडली मला. काय भावा ना बहिण, एकदा घरात घुसले की बाहेरच निघत नाही तर. आता किती मोठ्याने आवाज दिलाय राव मी, किती वराडलोय. हा अरे चला मम्मीला घेऊन या इकडे, जरा मिरची नीट करू लागा, या इकडे चला. सगळे आगा अंगावर हात लावायचं म्हणलं तरी आगा चालू आहे आता. चला मिरची नीट करू लागा, या इकडे सगळेजण. वरकन पटापटा हाय का नाही बाबा?
दुपारी काय पोहे खाल्ले तर ढेकरच यायला लागलं बाबा, कसं काय काय आणलं ते?
आंबा खायचं का?
आता इथं मिरची नीट करायचं चाललंय पोरे. मम्मीला लावून ते इकडं मिरची नीट कराय. काय बस काय करते तिकडं? हो पोटात गार पडलं. कांबार ना कांबार गेलं. ही बायकोला कळतंय का भावानं बहीण इथं माझं? हा अय शिवण्या काय चाललंय का काय कळना बी तुमचं मला. काय लागा तुम्ही इथून गेला तिकडं तर इकडे यायना सकट लागा तुम्ही. अजून संध्याकाळी भावानं बहिण ते माल टाकून ठेवायचा आहे खडीन तीन एक दाजीच्या मागं काम आहे का आता? सकाळ ते बाबा लवकर यायचा ते मिस्त्री पाठच सहालाच म्हणला येतो इथं, 7ला तर येईन ते 100%. आता उद्याच्याला लवकर उठावं लागेल. सगळी कोण सगळी जर आली तर नाही मिरची लवकर उरकायची. कवा सांज सकाळ सकाळची म्हणजे झोपली बायको तर अजून उठा सगळं तिकडंच काय तरी बाडबाड चाललंय. हा आता अजून तर ते डांग आणायचं आहे, मिरची कांड आणायचंय. काय कसं व्हायचं बा दाजीचं? गिरण बी टाकायची म्हणती. कोणची कोणची कामं करायची राव?
कांबार ना कांबार गेलं माझं इथं मिरच्या नीट करू करू. बोलाय सगळं इच्छा नाही राहिली भावानं बहिण माझी, काय सांगायचं तुम्हाला आता. अयो, उभाच राहतो जरा यो. गुडघं का काय काम नाही यायचं ना असं म्हणलो. हा, इकडून बसलो जरा. ठसका लय येतोय हा मिरचीचा. अरे थोडी राहिली बरं का मिरची. हे सगळं मिक्स झालंय मिरचीचं. मिरची लय बेकार आहे, काळ्या पाटाची मिरची म्हणतात याला. आणि मटेरियल म्हणजे आपण भरपूर टाकतोय बरं का याच्यात. मसाला मसाला भरपूर, सगळं सामान सुमान भरपूर असतं याच्यात. तर नक्कीच ऑर्डर करा, पटापट ऑर्डर करा भावानं बहिण मिरची मसाला ऑर्डर करा. नंबर तर आपण प्रत्येक मोबाईल याच्यामध्ये सांगत असतोच आणि नंबर आपण वर ठेवीत असतो, तसं काही नाही. बघा मिरची कसली दिसती का मिरची, काळ्या पाटाची मिरची. हा बरं चला भावानं बरं कसं आहे चाललंय दाजीचं काम आता काय आहे, जास्त बिझनेस मध्ये सध्याच्याला दाजी, त्याच्यामुळे ना व्हिडिओ आपल्याकडं अलीकडं अलीकडं आपलं व्हिडिओ टायमिंगला येत नाहीत. आता आज काय दुपारच झाली व्हिडिओ टाकायला, आता बघा ह्यो कोणता टाईम आहे, त्याच्यामुळं घ्या सांभाळून जरा कसं आहे दाजीला. चला मग बाय बाय सगळ्यांना.